आपण जो प्रस्ताव ठेवला त्यावेळेला सांगितलं होतं की ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री ही घोषणा केल्यानंतर ह्याच्या आधी देखील पाडापाडीचे धंदे झालेले आहेत, एक दुसऱ्याचे आमदार कमी करण्याचं काम झालेलं आहे. म्हणून युतीमध्ये पवित्रता ठेवायची असेल तर सत्तेमध्ये अडीच अडीच वर्षे दोघांना सत्तेचं समान वाटप हे सूत्र ठेवावं आणि ते माननीय शहासाहेब आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेलं असताना देखील चंद्रकांत दादा अशी वेगळी स्टेटमेंट देणार असतील आणि त्यांना युती मान्य नसेल तर युती तोडण्याला शिवसेना तयार आहे, आम्हाला कुठली अडचण नाही. मात्र उद्धवजींचा जो प्रस्ताव मांडला आणि जे ठरलं आहे तिथं कायम असले तरच आमची तयारी आहे, काय अडचण नाही.
म्हणजे ज्याचे आमदार त्याचाच मुख्यमंत्री जास्त, त्यांचा मुख्यमंत्री हे सूत्र शिवसेनेला मान्य नाही.
नाही, याबाबत भूमिका ज्या वेळेला उद्धवजींनी माननीय शहासाहेब आणि मुख्यमंत्र्यांसोबत ठेवली त्यांनी ती मान्य केलेली आहे. युतीचे प्रस्ताव ज्यावेळेला मान्य झालेत 18 तासानंतर त्याला छेद दिला जात असेल दादांकडून, चंद्रकांतदादांकडून, तर ते चुकीचं आहे. तर चंद्रकांत दादांनी मुख्यमंत्र्यांसोबत बोलावं, शहासाहेबांसोबत बोलावं आणि त्या दोघांची संमती असेल याला प्रस्तावाला तर आम्हाला युतीची आवश्यकता नाही.
असा एक फॉर्म्युला केला जातोय की उपमुख्यमंत्री शिवसेनेला द्या, ते मान्य असेल?
तो प्रश्न कुठे येत नाही. ज्या वेळेला युती झाली, ज्या गोष्टींवरती निर्णय झाला त्या मान्य केल्यानंतर पुन्हा 18 तासानंतर पुन्हा रिव्हर्स घ्यायचं ही गोष्ट योग्य नाही. आणि म्हणून मला वाटतं हे कदाचित चंद्रकांत दादांना माहिती नसावं म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलं असावं.
आणि जर
माननीय म्हणून त्याला सांगितलं माननीय मुख्यमंत्री आणि शहासाहेबांसोबत चर्चा करून पुन्हा एकदा बोलावं.
आणि चंद्रकांत पाटलांचं जे स्टेटमेंट आलं त्याच्यावर असं म्हणणं आहे शिवसेनेचं की अडीच अडीच वर्षाच मुख्यमंत्रीपद असायला पाहिजे आणि तशीच भूमिका युतीच्या चर्चेमध्ये सुद्धा मांडली गेलेली होती आणि त्याच्यावर शिवसेना मागे हटायला तयार नाहीये. काय शिवसेना आणि भाजपमध्ये युती जाहीर होण्यानंतर काही तासातच कलदीतरा सुरू झालाय का आणि ही युती निवडणुकीपर्यंत कशी पोहोचणार बघावं लागेल. मयुरेश कोंडूर, BBC.
सरकार माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी यावं आणि देशहिताचे निर्णय त्या माध्यमातून व्हावे अशा एका व्यापक हितातून हा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. आता जी काही युती झालेली आहे त्या संदर्भात आमचा निर्णय असा झाला आहे की लोकसभेकरता या ठिकाणी शिवसेना 23 जागा लढेल आणि भारतीय जनता पार्टी 25 जागा लढेल. विधानसभेच्या संदर्भातला आमचा निर्णय असा झालेला आहे की आमचे जे मित्र आहेत यांच्याशी चर्चा करून त्यांच्या जागा निश्चित करू आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्या अर्ध्या अर्ध्या जागा शिवसेना आणि भाजप या ठिकाणी लढेल. आणि गेल्या 5 वर्षात आम्ही जे काही काम केलेलं आहे आम्हाला विश्वास आहे की जनता पुन्हा आम्हाला निवडून देईल. त्यामुळे पुन्हा सरकारमध्ये आल्यानंतर पद आणि जबाबदाऱ्या याची समानता राखण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे आणि त्या दृष्टीनं ज्या पद आणि जबाबदाऱ्या ज्या सांभाळण्यात येतील त्याही समान पद्धतीनं सांभाळण्यात येतील हाही निर्णय या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
आज मैं महाराष्ट्र की जनता को बताना आया हूं, मैं पार्टी का अध्यक्ष था, मैं और देवेंद्र जी नेगोशिएशन करने गए थे। उद्धव ठाकरे ने स्वीकार किया था कि बहुमत एनडीए को मिलता है तो देवेंद्र फडणवीस भाजपा के मुख्यमंत्री होंगे, महाराष्ट्र के मुख्यमंत्री। और जब परिणाम आ गया, एनडीए जीत गई, तो उन्होंने वादा तोड़ा।
युतीची 25 वर्षाची अधिक सत्ता होती नव्हती पण सुखाची होती, कारण आपल्यामध्ये तशी काही खेचाताणी नव्हती. आणि म्हणून मला असं वाटतं काल जो आपण काही निर्णय घेतला त्याच्यामध्ये आपण लोकसभेच्या 22 जागा लढत होतो, त्याच्यात आणखीन एक वाढवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे मुद्दे आपण उचलले होते त्याचा निकाल आपण लावलेला आहे. मग शेतकऱ्यांचा असेल, आपला 500 फुटांचा आहे, नाणारचा मुद्दा आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जे बोलले त्याचा अर्थ तुम्हाला नीट कळला का?
हो हो सर.
काय?
मोठा भाऊ.
नाही, समान जागा नाही, समान जागा,
नाही, मोठा भाऊ. हा? नाही,
समान जागा आणि जबाबदाऱ्यांच्या अधिकाराचं समान वाटप.
अरे वाटप.
याचा अर्थ मी त्याच्यामध्ये समानता आणलेली आहे. पहिले 25 वर्ष आपण जे करत होतो की ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री, ते मी स्वीकारलेलं नाही. मी आणि आपलं जे स्वप्न आहे की आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टी एक असं नेहमी म्हणतो आपण की युद्धात जिंकले आणि तहात हरलो. मला माहित नाही हा तह असेल तर तहात हरलो की जिंकले तुम्ही ठरवायचं.
नाही, जिंकणारच साहेब, जिंकणारच.
नाही नाही, हा जर कालचा आपला तह असेल तर तहात हरलोय की जिंकलोय?
हो
आता पुढची जबाबदारी तुमची आहे.
हो साहेब, आदेश
तहामध्ये जिंकलेलो आहे, आता युद्धात जिंकावं लागेल.
साहेब, फक्त तुमचा आदेश.
एकच लक्षात ठेवा, मी अर्थातच शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हटल्यानंतर जे काय मी करेन ते माझ्या शिवसैनिकाच्या हिताचं करेन. त्याच्यामध्ये मी कधी माझा स्वार्थ बघितलेला नाही, बघणार नाही. आणि शिवसैनिकाच्या आयुष्यात सुद्धा किती नुसतं संघर्ष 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 करत बसायचं, त्याला लावायचं. मी लढ म्हटलं तर तुम्ही लढायची तयारी तुमची आहे, तुमच्या भरोश्यावरतीच जे काही करतो ते मी करू शकतोय.
हो साहेब, 100%.
म्हणून हा विश्वास, हे प्रेम असंच ठेवा आणि या विश्वासाच्या भरोश्यावरतीच मी शिवसेना आणि महाराष्ट्राला पुढे.
असंच राहणार साहेब.